आजचं माझं सकाळचा एक तासाचा व्यायाम झालाय आणि मी म्हटलं की तुम्हाला, मी म्हणते ना माझं वजन कमी झालं नाही पण माझं फॅट कमी झालं वगैरे, मी एक मशीन वापरते ज्याच्याने मला कळतं वगैरे, तर म्हटलं ते तुम्हाला आज करून दाखवावं जेणेकरून तुम्हाला पण अंदाज येईल की मी काय करत असते आणि आपला आपणच ट्रॅक कसा ठेवू शकतो. माझी बहीण तिकडे अमेरिकेमध्ये पण डाएट करते आणि तिच्याकडे पण ते मशीन आहे, पण ती विसरून गेली होती. तर बेसिकली ना आपण योग्य आपल्या फॅटच्या, फॅट, what is fat, तर शरीरामध्ये फॅट म्हणजे एक कापूस असतो की जो आपल्याला नको असतो, त्याचा काही उपयोग नसतो. पण जितकं आपण जास्त खाऊ गरजेपेक्षा तितका तो फॅट बनत जातो, म्हणजे तो कापूस बनत जातो आणि मग तो वेगवेगळ्या ठिकाणी पसरतो. कधी हातामध्ये येतो, कधी गालांवर येतो, गालांवर पण थोडंसं आवश्यक आहे. कधी पोटावर चरबी चढते, तर चरबी ज्याला म्हणतात ते फॅट, तर ती चरबी मग हिप्सवर काही लोकांची चढते, काही लोकांची पोटावर चढते. पण एनिवे चरबी चढणं एनिवेच चांगलं नाही, कारण ते चढल्यामुळे आपले ते जे महत्त्वाचे जे ऑर्गन्स असतात तर त्याच्यामध्ये ऑक्सिजन पुरवठा होण्यासाठी मदत बाधा येते त्या कापसामुळे. तर तो कापूस काढण्यासाठी आपण व्यायाम रोज केला पाहिजे आणि थोडं कमी खाल्लं पाहिजे. म्हणजे पोटभर खायचं आहे पण जे जंक गोष्टी आहेत, जसं की बाहेर गेलो भेळ खाल्ली, बाहेर गेलो हॉटेलमध्ये जाऊन वैशालीतला डोसा खाल्ला, आपण डोसा खाल्ल्यावर थांबलो तर स्टील it is okay, पण तसं नाही होत. आपण घरी येऊन पण जेवतो आणि तिथे डोसा खातो, प्लस कॉफी पितो, प्लस कोकम सरबत आवडलं तर ते पण पितो, एक शेवबटाटा पुरी खातो किंवा एखादा साबुदाणा वडा किंवा एखादं कटलेट, असं काहीतरी दोन तीन डिशेस आणि एखादं ड्रिंक असं घेतो. त्याने ना एका दिवसात आपल्याकडे हजार वगैरे कॅलरीज पोटात एक्स्ट्रा ॲड होतात आणि चार calorie equal to one gram असं जर गणित असेल तर इमॅजिन करा चारशे ग्रॅम तो वजन इथेच आपलं वाढलेलं आहे फॅट. आणि असं आपण बऱ्याच म्हणजे बऱ्याच बऱ्याच वेळा करतो. लक्षात घ्या, चार calories equal to one gram आणि इमॅजिन करा की असं रोज चारशे चारशे ग्रॅम जर आपण एक्स्ट्रा खाल्लं तर किती एक्स्ट्रा होईल. त्यामुळे बेसिकली सवय हीच लावायला पाहिजे की पंधरा दिवसातनं एकदा बाहेर खायचं, ते सुद्धा कॉन्शियसली खायचं आणि बाकीच्या वेळेला खायचं सगळं पोटभर, पण घरात खायचं, त्यातल्या त्यात ॲडजस्टमेंट्स करायच्या. म्हणजे सवयच लावताना मुलांना पोळी आणि भाकरीचीच लावायची, मग हळूहळू पोळी कमी करायची आणि भाकरीच द्यायची, कारण भाकरीमध्ये ग्लुटेन नाही आहे. ग्लुटेन म्हणजे तो चिकट पदार्थ असतो ना, ज्याने मैदा कसा चिकट लागतो म्हणून आपल्याला तो खूप आवडतो. तर सवयच जर चांगलं खायची लावली लहान मुलांना शाळेपासूनच तर मग ते असं जंक फूड खात नाहीत. फॉर एक्झाम्पल माझी जी भाची आहे तन्वी, ती अमेरिकेत राहते, तर त्यांच्या शाळेमध्येच बहुतेक तसं खायला देतात, तर ती तशीच खाते. म्हणजे तिला असं खायला आवडतं पाणीपुरी वगैरे, पण काही वेळाने ती नॅचरल हॅबिटकडे जाते तिच्या, म्हणजे फळं खाते, नंतर एवढंसंच खाईल, चार वेळा खाईल आणि असं काय काय करते. तर असं मला वाटतं की लहानपणापासून ज्यांची मुलं लहान आहेत सवयच लावायची की भाकरी खायची रात्री, पालेभाजी आणि भाकरी खायची, वरण वरण आणि एक वाटी भात किंवा एक वाटी वरणात थोडा पुरेल इतकाच भात खायचा, असं काय काय करावं शकतो. पण वजन स्पेशली माझ्या वयाच्या बायका किंवा ज्यांचं वय मोठं आहे आणि वजन कमी करायचं आहे तर त्यांनी कसं करायचं असतं ते मी आता दाखवते. मी काय करते ते तुम्हाला दाखवते आणि त्याच्यासाठी आता मी कॅमेरानं उभा घेणार आहे. माझ्याकडे हे एक मशीन आहे जे मी अमेझॉनवरनं आणलं आहे आणि मी थोडंसं ॲडजस्ट करते. इथे मशीन ठेवलं आहे, तुम्हाला दिसायला पाहिजे म्हणून मी कॅमेरा थोडा लांब घेते. तर मी आता हे मशीन वापरणार आहे. दीड तासाची माझी गॅप झालेली आहे खाण्यातली. ॲक्च्युली दोन दोन तास काही नाही खाल्लं पाहिजे, पण मी दीड तास नाही खाल्लेलं. आता बघूया की माझं वजन मला काय सांगते. आयडियली दूध पाणी काहीही खाता न पिता एम्प्टी स्टमक दोन तास ठेवायचं. झिरो झाल्यावर मी माझं सेटिंग ऑलरेडी करून ठेवलंय, ते घेतलं आणि आता असं स्ट्रेट उभी राहिली याच्यावर. मला बघायचं आहे की काय होतं. थोडीशी हलचल होते, सगळ्या बॉडीतनं मेजर केलं जातं आणि एक रिडिंग येतं. आता हे रिडिंगच मला तुम्हाला, मी घेतलंय ते रिडिंग आणि हे रिडिंगच मला तुम्हाला दाखवायचंय. तुम्हाला याच्यावरती दाखवतेय. हे बघा, माझं वजन आलंय इथे एक्क्याऐंशी पॉईंट सहा. मग मी पुढे जाऊन बघितलं तर माझं फॅट आलंय एक्केचाळीस पॉईंट सात, माझं पोटाचं आलंय तेरा पॉईंट पाच, मग माझा मेटाबॉलिझम आलाय पंधराशे सदोतीस, माझं हे हे झालंय काय बरं बी एम आय झालाय तीस आणि माझं वजन झालंय बहात्तर. सो हे असं याच्यावरती हे रिडिंग आलंय. आता बेसिकली माझी तू दोन म्हणजे गॅप नाही झालेली पूर्ण दोन तासाची, कारण माझ्या लक्षात आलं की मी मल्टीव्हिटॅमिन खाल्लं, पाणी पिलं, तर आत्ता ते बरोबर नाही आहे. पण तुम्ही जर इथे बघितलं तर हे ग्रीन बेल्टमध्ये माझं हे आहे मसल मास, म्हणजे मसलसाठी फॅट जे मसल ठीक आहे माझं, फॅट थोडंसं ग्रीनच्या वरती आहे, म्हणजे ते जरा जास्त आहे, तर हे कमी करायचं आहे फॅट आणि बाकीचं सगळं ठीक आहे, म्हणजे मसल तर ठीक आहे. पण तुम्ही जर हा लाल पट्टा बघितलात तर त्या लाल पट्ट्यावरती जे फॅट दाखवतं ते वर गेले, कालच्यापेक्षा आत्ता वर गेले. सो याच्यावरनं मला कळतं की माझं फॅट वाढलंय. तर माझं एम काय असलं पाहिजे, तर हे जे फॅट आहे इथलं एक्केचाळीस पॉईंट सात ते मला सदोतीसवर आणायचं आहे. That is my aim. ते हळूहळू कमी खाऊन कमी खाऊन हेल्दी खाऊन एक्केचाळीस पॉईंट सातचं सदोतीस नाही तरी अडोतीसपर्यंत आणायचं आहे. हे जर मी केलं तर I be fit. तुमच्या लक्षात आलं का? तर हे असं मशीन मी रोज वापरते आणि लिहून ठेवते. तर आता मी ते जे माझं आधीचं रिडिंग आहे ते दोन तासाची गॅप झाली की करून बघणार आहे. आयडियली मी रोज चार वाजता हे वजन केलं पाहिजे, कारण दोन वाजता किंवा एक वाजता जेवण झालं की साधारण दोन तीन तासाची गॅप झाल्यावरती व्यवस्थित वजन येतं.
तर तसं मी करू शकते. पण हे असं रिडिंग येतं आणि हे आठवड्याचं आठवड्याला आपण रिडिंग घेऊन लिहून ठेवू शकतो किंवा आपण हे महिन्यातनं एकदा आपण रिडिंग घेऊ शकतो. पण याच्यात याचा फायदा काय आहे माहिती का, की याच्यामध्ये फॅट कंटेंट आपलं कसं आहे आणि मसल तुम्हाला दिसलं आहे ना की किती ग्रीन मध्यात आहे माझं आत्ता, कारण मी सारखं प्रोटीन खाते त्यामुळे ते मध्यात आहे. इकडे थोडं वर आहे तर ते कमी करायचं आहे मला, ते मी करणार आहे. बी एम आय माझा पंचवीस व्हायला पाहिजे, अगदी पंचवीस नाही तरी सव्वीस सत्तावीस ठीक आहे, पण तो पण होत नाही आहे आत्ता कारण तो तीस आहे. तर हे सगळं मला पोटाचे व्यायाम केले पाहिजेत, हिप्सचे व्यायाम केले पाहिजेत, माझं जे फॅट साठलंय ते सगळं तिकडे साठलंय. तर अशा पद्धतीने मी हे मशीन वापरते आणि हे वहीमध्ये सगळं लिहून ठेवते, त्यामुळे त्याचा ट्रॅक होतो. तर या मशीनची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये द्यायची आहे. तुमचं तुम्हाला आपल्याला झगडा वजनाशी नाही करायचा, आपल्याला झगडा करायचा आहे फॅट बरोबर. फॅट वाढू द्यायचं नाही आणि फॅट वाढू द्यायचं नाही म्हणून काय करायचं आहे तर भाकऱ्या खायच्या आहेत, प्रत्येक जेवणामध्ये प्रोटीन खायचं आहे, असं सगळं करायचं आहे. तर याच्याबद्दल मी एक सविस्तर व्हिडिओ करतेच, पण आत्ता मी फक्त तुम्हाला दाखवलं आहे मशीन कसं वापरायचं. आता ते ना मशीन स्किन खालची फॅट पण दाखवतं. हे बघा आता इकडे ना मला परत स्किन खालती मसल ठीक आहे, फॅट वाढलेलं आहे, एक छत्तीस पॉईंट नऊ आहे, तेहतीस पॉईंट चार आहे, दंडामध्ये पंचावन्न पॉईंट सात आहे. तर दंडाचे व्यायाम नाही करत तोपर्यंत ते पंचावन्न पॉईंट सात म्हणजे खूप जास्त आहे ते दिसतंय. मग एकावन्न पॉईंट पाच is also too much. नंतर आता माझं पाय मसल स्केलेटन मास थोडंसं हे झालंय, वाढलंय, एकवीस झालंय, चौदा पॉईंट सहा इज कमीच आहे, परत सतरा पॉईंट पाच पण कमी आहे. पायात पस्तीस छत्तीस होतं पूर्वी, ते कमी झाले मसल, पण ठीक आहे. हे असं आपलं आपण मेजर करू शकतो, हा या मशीनचा उपयोग आहे. तर याच्यामध्ये तुम्ही चार माणसांचं रेकॉर्ड करू शकता, तुम्ही गेस्ट म्हणून पण कोणाला तरी घेऊ शकता. म्हणजे एखाद्या गोष्ट माणसाचा बी एम आय बघायचा असेल, हे सगळं बघायचं असेल तर तुम्ही एखाद्या गेस्टला ॲड करू शकता, त्याची उंची वजन ॲड करू शक उंची ॲड करायची आणि त्याचं वय ॲड करायचं की त्याच्या ऑटोमॅटिकली ते दाखवतं की त्याच्या शरीरात फॅट जास्त आहे का नाही. वय आणि उंची याच्यामधनं ते असं कोणाचे गेस्टचं पण रेकॉर्ड दाखवतं. अशा पद्धतीने हे मशीन आपल्या घरच्या घरी वापरून आपण त्याचा ट्रॅक ठेवू शकतो आपल्या फॅटचा. आता याच्यातला एक गंमत सांगते तुम्हाला की जे डायटिशियन्स आहेत ज्यांच्याकडे मोठमोठी मशीन्स असतात दोन दोन तीन तीन लाखाची, तर ते असं म्हणू शकतात की अरे हे मशीनचा काही उपयोग नाही वगैरे. पण बिलीव्ह मी, मी जेव्हा जे डाएट करायचे, डायटिशियनकडे जायचे, तिच्याकडे असं महागाचं मशीन होतं, तिच्याकडनं मी घरी आले की परत त्यांनी मेजर करून बघायचे, तर मला पण कन्सिस्टंटली माझं फॅट वाढलेलं असलं की या मशीनवर पण वाढलेलं फॅट दिसायचं. ॲक्युरेट नसेल दिसत, पण माझं फॅट रेंजमध्ये आहे का वाढलेलं आहे हे मला त्याच्यावरनं कळायचं.
तर बेसिकली हातातल्या याच्यामुळे मला कळतं की आजचा व्यायाम झाला की नाही आणि माझं फॅट कुठे कुठे वाढलंय. तर माझं दंडाला खूपच वाढलंय आणि हिप्सवर वाढलंय. तर त्याच्यासाठी मला काय करायला पाहिजे ते सगळं मी करीनच, पण मुद्दा हा आहे की हे मशीन मी स्वतः वापरलंय. I have compared it with that two three लॅक्सचं machine. तर माझ्या लक्षात आलंय की हे आपल्यासाठी घरगुती वापरासाठी खूप चांगलं आहे. आणि त्याच्यासाठी करायचं आहे काय, तर एक टाईम रोजचा ठरवा, म्हणजे सकाळी दहा किंवा रोज सकाळी अकरा वाजता किंवा रोज दुपारी चार वाजता. पण त्यात करायचं आहे की दोन तासाची गॅप पाहिजे, म्हणजे खायचं नाही त्याच्यामध्ये, पाणी नाही, लोणी नाही, औषधं घ्यायची नाहीत, काही नाही. दोन तास कंप्लीट गॅप पाहिजे आणि रोज त्याच टाईमला चेक करायचं किंवा आठवड्यातनं एकदा त्याच टाईमला चेक करायचं आणि रजिस्टरमध्ये लिहून ठेवायचं. आशा आहे की तुम्हाला याचा खूप फायदा होईल. लिंक देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही तिकडून ऑर्डर करू शकता. मी दोन हजार पंधरा का सोळामध्ये ते घेतलेलं आहे आणि it is so good, it's so good, just using like a wow.